नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा विषय सांगणार आहे. आपल्याकडं जनावरं तर असतात प्रत्येक शेतकरीकडं, ज्या जास्तीत जास्त एच एफ गाय वगैरे शेळी वगैरे यांच्यासाठी त्या ज्या आपल्या बारके बारके कीटक होतात किंवा जे ढेकून म्हणतो आपण त्याला काहीतरी जंजोडी म्हणतात किंवा हिंदीमध्ये काहीतरी डेचकून बिचकून असं काहीतरी म्हणतात. म्हणजे जेणेकरून जे एक पाच ते सहा लिटर पाणी आहे त्याच्यामध्ये कापड ठेवलेलं आहे आपण आणि हे टिकटॉकचं औषध आपण त्यामध्ये टाकणार आहे. तर चला मग याला ओपनिंग करूया. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धती बुडवून घ्यायचं आहे. पाहू शकता मी लावताना हे किती प्रमाणात दिसत आहे. तर हे बारके बारके असताना लावून घेतलं तर आपल्याला जास्त परिणाम होत नाही. पाहू शकता मित्रांनो, हे मोठे झाल्यानंतर दिसतात मित्रांनो. आणि रक्त शोषल्यानंतर गाई चारा कमी खाणे, आजारी पडणे किंवा दुधाला कमी येणे हे सर्व रोगांना सामना करावा लागतो आपल्याला. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही हे औषध आणून जर लावलं तर खूप फायद्याचं आहे. मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतं दीड दोनशे रुपयाला आणि चांगला फायदा आहे आपला. जनावरांना जनावरांना तुम्ही जेवढं स्वच्छ करशील, पाहू शकता अशा ही मरण्याला तयारी चालू आहे बघा यांची. हे बघा, चांगला रिझल्ट आहे मित्रांनो, तुम्ही पण लावा. आणि पाहू शकता मित्रांनो किती प्रमाणात कीटक आहे त्याच्यावरती. आणि हे टिकटॉक टॉक्टिक औषध लावल्यानंतर याचा रिझल्ट कसा येणार आहे हे पण आपण दाखवणार आहे शेतकरी मित्रांना. खूप चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. आता मी दोन तीन वेळा वापरले आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना माहीत नसतं कोणतं औषध वापरावं. याचं प्रमाण पण मित्रांनो दोन एम एल आहे एक लिटर पाण्याला. दहा लिटरमध्ये तुम्ही वीस एम एल वापरू शकता आणि सहज मार्केटमध्ये दीडशे दोनशे रुपयाला हे उपलब्ध होऊन जातं मित्रांनो. त्यामुळं आता मी धुतल्यानंतर दाखवतो, आता सगळं लावून घेतलं आहे मी, धुतल्यानंतर दाखवतो कसा रिझल्ट आहे याचा मित्रांनो. तर गाय धुतल्यानंतर ना आपण त्याचा रिझल्ट दाखवीनच, तोपर्यंत दोन तास आता थांबायचं आहे, वेटिंग करायचं आहे. आणि दोन तासानंतर त्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतरनं आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत एकही कीटक त्याच्यावर राहणार नाही आणि शरीरावर काही इफेक्ट होत नाही, काय नाही. आणि स्वच्छ धुवून घेतली, व्हील साबणानं ब्रशनं वगैरे स्वच्छ धुवून घेतली तर काही प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. त्यामुळं आपला हा मेसेज शेतकरी मित्रांना जे माहीत नसेल की कीटक जास्त होतात मग ते रोगराई जास्त पसरते व जखम होणे, यासाठी आपल्याला मित्रांनो एक प्रोडक्ट वापरलं तर खूप चांगला आहे आणि गायीसाठी खूप चांगला आहे. जनावरांना जेवढं तुम्ही स्वच्छ ठेवाल तेवढी तुमची जनावरं निरोगी राहतील, हेल्दी राहतील आणि याचा तुम्हाला फायदा होईल. आणि जर कीटक अशा प्रकारे तुमच्या जर जनावरांच्यावर वाढले तर याचा दुष्परिणाम काय होणार तुमच्या दुधांवरती, त्याची रोगराईवर जनावरं दगावण्याची पण शक्यता असते जर जास्त प्रमाणात वाढले तर. कारण की आपल्याला माहीत नसतं आणि आपल्याला काही कोण सांगत पण नाही जास्त करून की कुठलं औषध वापरा, काय वापरा. आणि आपल्याला भीती असते की औषध लावल्याने जनावरं चाटतील, दगावतील. दगावतात, पण ते प्रोडक्ट कुठल्या प्रमाणात आहे. आपण जर एखाद्या डॉक्टरांचा सल्ला घेतला किंवा शेतकरी बांधवांचा सल्ला घेतला, त्यांनी वापरलेलं जे औषध असते त्याच्या प्रकारे तुम्ही जर सल्ला घेतला तर याच्यामुळं तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. मी पण मला पण तसंच वाटत होतं पहिला की औषध लावल्यानंतर गाय वगैरे ते अंगाला चाटते, त्यानंतर काहीतरी झालं तर काय करायचं, पण तसं काहीच नाही. त्यामुळे तुम्ही हे औषध वापरू शकता आणि चांगला रिझल्ट आहे. मग तर आता दाखवलं तुम्हाला आणि नंतर धुवून दाटल्यानंतर पण दाखवेन की त्याचा रिझल्ट कसा आहे. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.
आता चालू झालं काही.